एवढ्या सकाळ सकाळ कोण आहे हो एवढ्या मोठ्यानं बेल वाजवाले? बहुतेक झोमॅटोवाला असेल.
झोमॅटोवाला? अगं, झोमॅटोवाला एवढं डो- जोरात डोर वाजवत नाही का? हे थांब बरं, मी बघतो कोण आले बघतो.
मी आले.
अरे देवा.
काय, तुम्ही माझी वाट बघत होता?
हो, पर मनात, जन्मात नाही.
ताई, काय हो एवढं सामान?
अरे दादा, मी फक्त दोन दिवसासाठीच आले.
मग एवढं सामान?
ह्यात उद्याच्या ट्रायल साठी कपडे आहेत.
आपण दोन दिवसासाठी शिर्डीला जेव्हा जातो ना, तेव्हा चार कपडे घेऊन जातो आणि दोन दिवसासाठी चार बॅगा घेऊन आले.
अरे, फ्रीज मध्ये तर काहीच नाही.
म्हणजे काल तर भरलेला होता. होय हो? इकडे या बरं जरा. फ्रीज आपण काल तर भरून ठेवला होता ना सगळं खायचं सामान.
माझ्या बहिणीची चोरटी नजर पाहून भाजीपाला पळून गेला असेल.
चला, आज माझं डाएट फूड बनवा.
डाएट?
हम्म.
ती कसलं असतंय बरं?
तेल नसलेलं, तिखट नसलेलं, मीठ नसलेलं.
अहो, हे तुमचं कसलं डाएट? त्यात तेल नाही, मीठ नाही, तिखट नाही, मग ते अन्न कसलं? कशाला बनवू मी?
अरे दादा, आपल्या शेजारणीची सासू लंडनला पळाली.
होय.
अहो ताई, तुम्ही तर बातमी चॅनल पेक्षा पण जास्त अपडेट आहात की तुम्हाला सगळ्यात अगोदर बातम्या कळतात.
कॉपीराइट नहीं आएगा। बस वीडियो खत्म, बाय बाय, टाटा।
अगं, हिला ब्रेकिंग न्यूज नाहीतर स्वतः बनवलेल्या शॉकिंग न्यूज लागते हिला.
मिलते हैं अगले वीडियो में, तब तक।
आणि तुम्हाला माहित आहे का वहिनी, मागच्या आठवड्यात आमच्या गावात माझा
राहू द्या, राहू द्या ताई, तुमच्या बातम्या तुमच्या जवळच राहू द्या.
अरे, दोघी पण शांत बसा. माझ्या घरी का तुमचा ड्रामा चालू आहे का?
ताई, एवढं सामान?
अगं वहिनी, मी इन्स्टाला रील काढणार आहे.
आता काय मी घरात रिंग लाईट बसवू का?
नको नको नको, आपण सगळे काळे दिसू आणि ह्या एकट्याच गोऱ्या दिसतील.
वहिनी, मला हे आयलाइनर काही सरळ लागत नाही.
आ- अहो ताई, तुमचे हात सरळ आहेत, पण तुमचा ऍटिट्यूड वाकडा आहे ना, कसं लागणार ते सरळ? अहो, आपल्या दोघांची एकच समस्या आहे, ती म्हणजे तुमची बहीण.
अगं मला माहित आहे, ती आल्यावर माझं वायफायचं स्पीड पण कमी होतं.
अहो, मी एक प्लॅन सांगते तुम्हाला. तिला ना दिवसभर आपण कामाला लावूया.
तिनं तिनं काम केलं तिनं काम केलं तर चमत्कार होईल.
मिशन चालू. ननंदबाई भगव मिशन. ताई, तेवढी भांडे घासाल का?
नाही ग बाई, मला खूप सर्दी झाली.
मग तेवढे कपडे वाळू घालशील का?
हे हे नाही, माझी नख खराब होतात.
ताई, तेवढं झाडू मारचाल का?
हे नाही, माझ्या पाठीत लय दुखतंय.
अहो ताई, मग तुम्ही काय करता?
मी हाय की फक्त तुमच्यावर ओरडायला.
तुला फक्त तेवढंच जमतंय.
ताई, तुमचा फोन वाजतोय.
हॅलो, हा ठीक आहे ठीक आहे. अरे बापरे, मी चालले. उद्या माझी बेस्ट फ्रेंड येणार आहे गावाकडून. मी पुन्हा येते.
बघ, लोकांच्या स्वप्नात शांतता येते आणि आपल्या जीवनात बीपी वाढवणारी येते.
आता दारावर पाटी लिहून ठेवा, येणाऱ्याचं स्वागत आहे, पण येण्याआधी कळवा. <laughs>